हाय हॅलो, जय महाराष्ट्र ताईंनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी भाग्यश्री पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर पंधरा ऑगस्टच्या दिवशी हा छोटासा mini vlog शूट केला होता, तर तो एडिट करून टाकायचा राहिला होता, तर तो आज टाकते. पंधरा ऑगस्टचा दिवस हा लहानपणापासूनच आपणही साजरा करत आलो, तर ती हौस, तो आनंद जो तो असतो तो वेगळाच असतो. तर तो आनंद पुन्हा एकदा जगण्याचा प्रयत्न मी करते माझ्या मुलीसोबत. तर, तर दर पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारी असते तेव्हा आम्ही लहान आपण लहान असताना जसं तयार होऊन जायचो तसंच तिची पण घाई गडबड लागली होती. तर लवकरच उठली, तिला सहा साडेसहापर्यंत निघायचं होतं म्हणून तिला लवकर उठवलं आणि तयार केलं. तर ती प्रथमच ड्रेस घातला होता, त्यामुळे तिला ऑकवर्ड वाटत होतं. ती न इथंच फिट्ट होते, इथं ढिलं होते, असं सारखं किचकिच करत होती. असं तसं करत तिला असा ड्रेस आंघोळ वगैरे घालून ड्रेस घालून घेतला. त्यानंतर केस तिचे ओले होते, त्यामुळे ड्रायर थोडंसं केलं, कारण सारखा पाऊस चालू आहे, खूप थंड वातावरण झाले आहे, पाणी तीन दिवस झाले सारखं पाऊस सारखं चालूच असल्यामुळं काही समजत नाही आहे. वातावरणात एवढा फरक झाला आहे की काही समजतच नाही आहे. तिला तयार केलं आणि हा आनंद जो असतो जो जाण्याचा झेंड्याला सव्वीस जानेवारीला पंधरा ऑगस्टला तो वेगळाच असतो. तो आनंद पुन्हा एकदा जगण्याचा प्रयत्न मी करते माझ्या मुलीसोबत. तर ती अशी छानशी तयार होत होती. तिला प्रत्येक गोष्ट ही पाहिजे ते पाहिजे, मेकअप करा, त्यानंतर लिपस्टिक, ब्लश सर्वच ती लावण्यासाठी हट्ट करत होती. पण कमीत कमी साहित्य वापरून मी तिचा मेकअप केला. त्यानंतर तिला नाश्त्यासाठी चहा, आता काय पोहा पण बनवला होता, पण ती नाही खाणार म्हणली, तर त्यासाठी तिला चहा बिस्किटच द्यावं म्हणून तिला चहा बिस्किट खूप आवडतं, त्यासाठी मी तिला चहाच बनवून दिला. चहा बनवणं झाला तोपर्यंत तिचे पप्पा तिला तयार करत होते, तिचे शूज वगैरे घालत होते. तर ते शूज तिला बेल्ट ते लावता येत नाही आहे, ते तेवढं समजत नाही आहे, त्यासाठी तिचे पप्पा तिला लावून देत होते. त्यामध्ये इशूची गडबड आणि पूर्ण तयार झाल्यानंतर बघा मॅडम आमच्या कशा डान्स करत होत्या. खूप छान असा सुंदर ड्रेस तिला दिसत होता. तो आनंद मला एवढा होत होता की मला शब्दामध्ये सांगता येत नाही. छान असं तयार झाल्यानंतर ती तिच्या पप्पांसोबत बाहेर आली. बाहेर गाडीची वाट बघत थांबली होती. आणि हे बघा वातावरण कसं पूर्ण ढगाळ पाणीदार वातावरण झाले, पूर्ण हिरवंगार. आणि तेवढ्यामध्येच वाट पाहत असताना थांबली असताना पाऊस आला. पाऊस आल्यानंतर ती पुन्हा घरामध्ये आली आणि पुन्हा तेवढक्या एक पंधरा मिनटानंतर गाडी आली. आणि गाडी आल्यानंतर पुन्हा ती बाहेर आली आणि मीच तिला गाडीमध्ये बसवलं आणि ती अशी झेंड्यासाठी गेली. जय हिंद, जय महाराष्ट्र.